सांगली जिल्ह्यातून महत्त्वाची बातमी, विशाल पाटील हे विजयी झाले आहेत. सांगली जिल्ह्यातून एक मोठी माहिती समोर येत आहे. सांगली जिल्ह्यातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील विजयी झाले आहेत. विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचा त्यांनी पराभव केलाय. विशाल पाटील यांना भेटण्यासाठी विश्वजीत कदम सांगलीमध्ये दाखल झाले आहेत. ते हेलिकॉप्टरमधून उतरत आहेत. सांगलीमधून सर्वात महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सांगलीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. त्यामुळे विश्वजीत कदम यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केलाय.
उचलून घ्या म्हणाव.